नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या भागात 24 तासाचा हवामान अंदाज झाल्यानंतर आणि परतीच्या पावसाचा थोडासा प्रवास कसा असणार आहे तो पाहणार आहोत. सध्या पाहायला गेलं तर मुंबई, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर साईडला नाशिकपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. पालघर, सर्व पालघर, मुंबई या भागातून मुसळधार पावसाचे ढग आहेत. जळगाव, मालेगावला मुसळधार पावसाचा ढग आहे आणि नंदुरबार ह्या भागातून बडवाणी त्या उत्तर साईडपासून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. आणि इकडे तुरळक ढग आहेत ते अमरावती, अकोला, लोणार, पुसाड ह्यामध्ये मध्यम ते जोरदार काहीसा हलके पावसाचे ढग आहेत. इकडे सांगली, कोल्हापूर, इकडे सावंतवाडी परिसरातसुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत <clears throat> आणि हलक्या पाऊस देणारे ढग आहेत ते. साधारणतः आजची स्थिती जी आहे ते परतीचा पावसाचा प्रवास आजच उत्तर भारतातून सुरुवात झालेला आहे ना. जोधपूर म्हणजे पाकिस्तानची उलट शिखर स्थिती झालेली आहे. साधारणतः ती जोधपूर इथंपर्यंत म्हणजे राजस्थानपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. दरम्यान त्या भागात उद्याच्या साईडला बघायला गेलं तर अहमदनगर, कोटा ह्या भागात एक द्रोणी स्थिती नेऊन मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पुणे, दापोली, सातारा, अहमदनगर ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि पुढे पाहायला गेलं तर सातारा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सांगली, गोकाक, विजापूरलासुद्धा हलक्या पावसाचा शक्यता वाटते. अकोला, सोलापूर, कलबुर्गी पावसाची शक्यता कमी थोडी. पणजी म्हणजे गोवा परिसर, सिंधुदुर्ग, गोकाक, बागलकोट, कर्नाटक परिसरातसुद्धा हलक्या पावसाच्या शक्यता आहे. जास्त पावसाची शक्यता पालघर, नाशिक, वलसाड, नंदुरबार परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. विजेच्या कडकडासह पाऊस पडेल. मालेगाव, जळगावला सुद्धा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर थोडासा उत्तरेकडे सरकतोय, पण इकडे दक्षिणेकडे कमी होताना दाखवते. लोणार, अकोला, अमरावती, पुसद या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पुसद या भागात शक्यता कमीच आहे. बीड, नांदेड, पुसद, आदिलाबाद या भागात पावसाची शक्यता थोडीशी कमी दिसते. आणि पुढे पाहायला गेलं तर सोलापूर, बिदर, कलबुर्गी, लातूर ह्याही भागात हलकासा झाला तर पाऊस शक्यता कमीच आहे पावसाची. त्याहून पुढे पाहायला गेलं तर नागपूर, गोंदिया, रायपूर, कापसी, चंद्रपूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाटते.
आणि तिथून पुढे जर पाहायला गेलं तर चंद्रपूर, कापशी, बिजापूर म्हणजे हैदराबाद साईडला आणि तेलंगणा परिसरातून हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. तर आता हा झाला 24 तासाचा अंदाज. साधारणतः उद्यापासून पाहायला गेलं किंवा 29 तारखेपासून पाहायला गेलं तर कोटा, झाशी, कोटा, इंदोर ह्या परिसरात परतीचे वारे येऊन पोहोचणार आहेत. आणि तिथून पुढे 30 तारखेला मुंबई म्हणजे महाराष्ट्रात येऊन तो वारा पोहोचणार आहे परतीचा. आणि पश्चिम बाजूने परतीचे वारे वाहू लागतील महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूने. आणि 1 तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या उत्तर साईडून परतीचे वारे पोहोचणार आहेत आणि इकडे महाराष्ट्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. आणि 2 तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण उत्तरपट्टा घेऊन महाराष्ट्र घेऊन समुद्रामध्ये जाऊन पोहोचणार आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये. आणि 3 तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात परतीचे वारे पोहोचतील आणि तिथून कमी दाबाचे एक क्षेत्र तयार होईल. साधारणतः मुंबईपासून हे बंगलोर, कर्नाटकपर्यंत महाराष्ट्रामध्ये क्वचित कमी दाबाचे क्षेत्र होईल. दरम्यान पाऊससुद्धा पडणार आहे. 4 आता 3 साधारणतः 30 तारखेपासून पावसाला परत सुरुवात होईल. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर या परिसरातून पावसाला सुरुवात होईल साधारणतः. आणि इकडे दक्षिण भागात गोवा, सांगली, सोलापूर, हैदराबाद म्हणजे कर्नाटक साईडला पावसाचा जोर जास्त म्हणजे बऱ्यापैकी असणार आहे. आणि तिथून पुढे पावसाचा जोर वाढत जाऊन सुरत, नाशिक, छत्रपती संभाजीनगर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात उत्तर पश्चिम बाजूने म्हणजे पश्चिम बाजूने जास्तीत जास्त पावसाची शक्यता जास्त आहे. सांगली, हुबळी, बल्लारी ह्या भागातून पावसाची शक्यता जास्त वाटते, मध्यम ते जोरदार. आणि पूर्वेकडून पाहायला गेलं तर नांदेड, अकोला, नागपूर, बीड, चंद्रपूर, जगदलपूर हलका मध्यमसा पावसाची शक्यता वाटते. चंद्रपूर म्हणजे हैदराबादपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. तिथून आणि दक्षिणेला पावसाची शक्यता जास्त वाटते. दररोजचा अंदाज दररोज पाहत चला. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.